सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिलाय. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र आज रात्री फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आज रात्री अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, गोरेगाव, खोपोली या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, साताऱ्याचा काही भाग तसेच पुणे, अहमदनगर आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये देखील आज रात्री मध्यरात्रीला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे मराठवाड्याची अपडेट पाहायचे झाले तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील ढगाळ वातावरण राहील. मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात यातील भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील उद्यापासून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण काही भागांमध्ये पाहायला मिळू शकते. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, अहमदनगर या भागात देखील हलक्या पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.